हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज मी तुम्हाला ना माझ्या मुलांना आवडते तशी कढी पकोडे कसं करते तर ते दाखवणार आहे. तिथं मी बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये ओवा थोडासा, मीठ, हळद, आपलं लाल मिरची पावडर हे घेतलेलं आहे आणि असं घट्टसर भिजवून याच्यामध्ये मी थोड्याशा मिरच्याही म्हणजे मिरचीची भजी आपण करतो तर ते करून घेणार आहे, जेवढे आहेत तेवढेच. आणि इथे मी केल्यानंतर शिवांशने घेतले आहेत खायला, बसला आहे तो शांतपणे, कारण मुलांना ते आवडतंच ना. आणि जास्त करून आमच्या swaraला आवडतं. कढी असेल तर कढीमध्ये पकोडे असतील तर मस्त लागते म्हणते. मग तिला कधीही कढी करायची झाली तर तिच्यासाठी ते थोडेफार तरी त्याच्यामध्ये टाकावेच लागतात पकोडे करून. निक्कन कढी असेल तर तिला ती नाही आवडत, तिला पकोडे हवेतच त्याच्यात टाकून. मग हे तिच्यासाठी मी थोडेसे केले आणि हे बाकीचे शिवांशने घेतले खायला. तर या पद्धतीने मी बनवते आणि ते छान असं तेलावरती थोडं आपण ते तेलातून आपण भजी करतो तसेच करून घ्यायचे, काय बाकीचे टाकले नाही. तर इथे आपण पाहतोय कढी. तर कढीसाठी आपण फोडणीला कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, जिरं मोहरी छान फुटू द्यायची आणि मग मी त्या कढीमध्ये आहे ना लसणाचा वापर भरपूर करायचा, त्याने आहे ना मस्त असा टेस्ट आणि लसणाचा जो फ्लेवर असतो ना तो कढीला मस्त लागतो. तर त्यामुळे आपण ते लसूण जास्त कढीला वापरायचं. हळद आणि मी तिखट वापरते, वाटण वापरत नाही कधी, मिरची वापरत नाही, कारण मुलं खाणारे असतात तर मुलं मिरची असेल तर खात नाही. तर मी लाल मिरची पावडर घातली की खातात ती दोघं पण. आणि कढीपत्त्याची पानं, इथे हिंग पण वापरत नाही, हिंगाने swaraला ॲलर्जी उठते, त्यामुळं मी कोणत्याही गोष्टीत हिंग वापरत नाही जेवणात शक्यतो. जर आमच्यासाठी असेल काही तर हिंग वापरते, नाही तर नाही वापरत मी. तर इथं या पद्धतीने दही घेतलं, दही फेटलं आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर बेसन घेऊन मिक्स करून घेतलं. छान पाणी घालून जेवढं आपल्याला पाणी हवं तेवढं त्याच्यामध्ये वापरायचं आपल्याला, पातळ घट्टावर त्या पद्धतीने. आणि मस्त अशी फोडणी बसली पाहिजे, असं गॅस मोठा करून मोठ्या गॅसवरती फोडणी मारायची, म्हणजे छान असं फोडणी आपली कढीला बसते, मस्त असं लसणाचा फ्लेवर उतरतो त्याच्यामध्ये, त्यासाठी आपण तसं करून घ्यायचं. आणि उकळी आली ना की उकळ्या चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची त्याला, मग मस्त फोडणी आणि उकळीचा जो बॅलेन्स असतो ना पकोड्यामध्ये जातो, कारण उकळी यायच्या आधी जर आपण पकोडे घातले ना की छान असे त्यांना मग त्याच्यामध्ये आपल्याला पकोडे घालून घ्यायचे आहेत आणि छान पाच मिनटं उकळून घ्यायचे आहे. तर कसे वाटले या पद्धतीने तुम्ही करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग टाटा, बाय बाय.